नमस्कार. आज दिनांक 2 फेब्रुवारी 2026, सोमवार. आजचा दिवस तुमच्यासाठी कसा असेल, कोणती वेळ आज उपयोगी ठरेल आणि कोणत्या वेळी सावध राहणं गरजेचं आहे, आजचं पंचांग नीट ऐका. आज ज्यांचा वाढदिवस किंवा लग्नाचा वाढदिवस आहे, त्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. तुमचा आजचा दिवस मंगलमय जावो. आणि ज्यांचा उद्या वाढदिवस किंवा लग्नाचा वाढदिवस आहे, त्यांनी आपलं नाव आणि फोटो आम्हाला ईमेल करा, म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्या वतीने आपलं खास अभिनंदन करता येईल. आज प्रतिपदा तिथी आहे. ही तिथी रात्री 1 वाजून 56 मिनिटांपर्यंत आहे. आज कृष्ण पक्ष आहे. आजचं नक्षत्र आश्लेषा असून ते रात्री 10 वाजून 48 मिनिटांपर्यंत राहील. आज आयुष्मान योग आहे, जो सकाळी 7 वाजून 19 मिनिटांपर्यंत आहे. आज चंद्र कर्क राशीत आहे. आज फाल्गुन महिना आहे. आजचा सूर्योदय सकाळी 7 वाजून 12 मिनिटांनी आणि सूर्यास्त सायंकाळी 5 वाजून 56 मिनिटांनी होईल. आज सोमवार आहे. आजचा शक संवत 1947 विश्वावसू आणि विक्रम संवत 2082 आहे. आज राहू काळ सकाळी 8 वाजून 32 मिनिटांपासून ते 9 वाजून 53 मिनिटांपर्यंत आहे. या काळात नवीन काम सुरू करणं टाळा. आज अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजून 12 मिनिटांपासून 12 वाजून 55 मिनिटांपर्यंत आहे. महत्त्वाची कामे या वेळेत सुरू करता येतील. आज बालवाकरण दुपारी 2 वाजून 46 मिनिटांपर्यंत आहे आणि त्यानंतर कौलवाकरण राहील. आज सोमवार असल्यामुळे शिवाच्या मंदिरात जरूर जा आणि मन शांत ठेवून ध्यान करा. अनेक जण हा उपाय दुर्लक्ष करतात, पण नियमित केल्यावर फरक स्वतः जाणवतो. आणि हो, आजचं संपूर्ण राशी भविष्य अमोघ चॅनलवर नक्की पहा, कारण आजचा ग्रहयोग काही राशींसाठी विशेष संकेत देतो. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया अमोघ चॅनलवर सकाळी 7 वाजता.